तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये अनबॉक्सिंग करणार आहे माईकची. तर आपण आहे ना माईक मागितला होता आपल्या व्हिडिओज बनवण्यासाठी. भरपूर व्हिडिओ बनवले होते, त्यांच्यामध्ये भरपूर कमेंट्स आलत्या की तुमचा आवाज साफ येत नाहीये, वाऱ्याचा आवाज भरपूर येतो, बाहेरचा आउटसाईड आवाज गाड्यांचा भरपूर येत होता त्याच्यामध्ये. तर आपण ठरवलं तर मग माईक ऑर्डर केला होता आपण 2-4 दिवस पहिले. तर आपला माईक आज आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा K9 कंपनीचा माईक आहे. तर आपण या माईकची अनबॉक्सिंग करणार आहे. तर चला आपण अनबॉक्सिंग करूया. तर मित्रांनो, अनबॉक्स केल्यानंतर मध्ये काही असा सेटअप आहे त्यांचा माईकचा. तर त्याच्यामध्ये दोन माईक्स आहे, दोन माईक दिलेले आहे कंपनीने. त्या माईक सोबत ज्यांच्याकडे आयफोन असेल त्यांच्या आयफोनसाठी ही छोटीशी पिन दिलेली आहे. आपल्याकडे आयफोन नाही, आपल्याकडे साधा फोन आहे, त्यासाठी आपण त्याची पिनचा यूज नाही करणार. आणि एक स्क्वॉड पण दिलेली, जेव्हा आपण व्हिडिओ शूट करू तेव्हा तो आपल्या मोबाईलला लावायचा, त्याच्यानंतर आपण हे माईक ऑन करून व्हिडिओ स्टार्ट करू शकतो. त्याच्या थ्रू आपला आवाज मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये जाईल. आणि मेन गोष्ट म्हणजे हे जे माईक्स आहे यांना चार्ज करावं लागतं. तर चार्जसाठी कंपनीने आपल्याला एक छोटी USB cable दिलेली आहे, जास्त मोठी नाही, शॉर्ट केबल आहे. तर त्याच्या थ्रू आपण हे दोन्ही माईक चार्ज करू शकतो आणि चार्ज केल्यानंतर आपण ते माईक यूज करू शकतो. हे माईक समजा आपण सिंगल व्हिडिओ बनवणार असेल तर आपण एक माईक यूज करू शकतो. पण जे कोणी पॉडकास्ट किंवा व्हिडिओमध्ये दोन पर्सन बोलणार आहे तेव्हा हे दोन माईक आपण दोघांना देऊन व्हिडिओमध्ये त्यांचा व्हॉइस आवाज घेऊ शकतो. तर अशा प्रकारे माईक आहे. तर या माईकची किंमत मित्रांनो तुम्ही सांगा आम्हाला, हे माईक कितीपर्यंत भेटायला पाहिजे ना आपल्याला. हे आम्ही ऑनलाईन ऑर्डर केलते. तर ज्यांना कोणाला माहीत असेल तर परत एकदा बघून घ्या. K9 कंपनीचं माईक आहे. तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा का या माईकची ॲक्च्युअल प्राइस किती आहे आणि आम्ही कितीला घेतलेला असेल. तर धन्यवाद.